खरं तर नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आपण पाहिला. भारतीय संस्कृती आजपर्यंत जर आपण पाहत आलो तर शक्तीची उपासना करण्यामध्ये प्राचीन काळातली उदाहरणं जर आपण घेतली तर प्रत्येक काळामध्ये शक्तीची उपासना केली गेलेली आहे. नैतिक मूल्य टिकवायची असतील तर ती जोपासावी लागतात, त्यासाठी तप करावं लागतं. तपश्चर्या केल्यानंतरच नैतिक मूल्य टिकतात आणि ही तपश्चर्या करण्याचं काम युगानुयुगे चालू आहे. अगदी महाभारत काळामध्ये व्यासांनी सुद्धा शक्तीची उपासना सांगितलेली आहे आणि त्या काळात पांडवांनी शक्तीची उपासना केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की अर्जुनानं, भीमानं, युधिष्ठिरांनी शस्त्रास्त्र मिळवण्यासाठी घोर तपश्चर्या केल्या होत्या. म्हणजे शक्ती मिळवायची असेल तर तप हे करावंच लागतं. म्हणून नैतिक मूल्य नुसती समाजामध्ये टिकून राहतात तर ती कोणीतरी तपश्चर्या करत असतं, कुणीतरी ती टिकवण्याचं काम करत असतं, म्हणून ती चाललेली असतात. आणि याच्यामध्ये मी पण असलं पाहिजे. ही नैतिक मूल्य टिकवण्यासाठीचा प्रयत्न माझाही असला पाहिजे आणि यासाठीही शक्तीची उपासना सांगितलेली आहे. पहिल्या दिवसाच्या कथेमध्ये आपण शैलपुत्रीचा जन्म पाहिला. दुसऱ्या दिवसामध्ये देवीचं जे रूप येतं ते ब्रह्मचारिणीचं रूप येतं. ब्रह्मचारिणी म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की म्हणजे ती देवी ब्रह्मचारिणी होती का, ब्रह्मचर्य घेतलं होतं का? तर तसं पाहायला गेलं तर यज्ञामध्ये विध्वंस झाल्यानंतर तिनं जे दुसरं रूप घेतलं ते हिमालयाच्या पोटी, हिमालय आणि मैनावती यांच्या पोटी पार्वतीनं दुसरा जन्म घेतला आणि त्या जन्मामध्ये तिचं नाव उमा असं वगैरे पण होतं. पण ब्रह्मचारिणी हे नाव तिला यामुळे मिळालं की तिनं घोर तपश्चर्या केली. ही का तपश्चर्या केली तर ज्यावेळी तिचा हिमालय आणि मैनावतीच्या पोटी जन्म झाला त्यानंतर काही कालखंडानंतर नारद पृथ्वीतलावर आले आणि हिमालयाच्या घरी आल्यानंतर हिमालयाला त्यानं सांगितलं, पार्वतीही त्या ठिकाणी होती, तिलाही बोलावून घेतल्यानंतर सांगितलं तुला जर शंकरपती हवे असतील तर तुला घोर तपश्चर्या करावी लागेल, कठोर तपस्या करावी लागेल. आणि अर्थातच दरवेळेला पार्वतीनं तपश्चर्या शंकर हे पती मिळवण्यासाठीच केलेली आहे, कारण तिचे कायम पती शंकरच आहेत आणि शंकरांना मिळवणं सोपं नाही, एवढं सोपं नाही, हे प्रत्येक तपश्चर्येमध्ये आपल्याला दिसून येतं. त्यामुळे नारदांनी सांगितलं की तुला या जन्मामध्ये कठोर व्रत करावं लागणार आहे, कठोर तपश्चर्या करावी लागणार आहे आणि त्यासाठी तुला जंगलात जावं लागेल. ठरल्याप्रमाणे पार्वती साधारणपणे 15-16 वर्षांची होऊन गेली की आपल्या सखीसोबत, आपल्या एका सखीला दोन सख्यांना घेऊन ती जंगलामध्ये गेली आणि जंगलामध्ये गेल्यानंतर तिनं तपश्चर्येला सुरुवात केली. आपल्याला माहीत आहे की गणपती गणेश पूजन किंवा गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका ही व्रतकथा येते. ही हरितालिका याच कथेची दुसरी व्रतकथा, ही याच कथेची दुसरी व्रतकथा आहे. तीच कथा आहे, कथेमध्ये बदल नाही. हीच ती पार्वती आहे जी जंगलामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेली.
कठोर तपश्चर्या करत असताना ऊन, वादळ, वारा, पाऊस या कशाचीही तिनं तमा केली नाही. एकच हेतू होता की मला शंकर पती मिळावे आणि यासाठी तिनं घोर तपश्चर्या केली. मग त्या त्या ऋतूमध्ये मिळेल ते ते खाल्लं. मग एखाद्या ऋतूमध्ये फळं मिळाली नाहीत, काही मिळालं नाही तर नुसती पानं खाल्ली. फळांच्या ऋतूंमध्ये फळं खाल्ली, पानांच्या ऋतूमध्ये पाणी खाल्लं आणि त्यामुळे तिला पानांच्या ऋतूमध्ये पानं खाल्ली, त्यामुळे तिला अपर्णा असंही नाव आहे. पार्वतीला दुसरं एक नाव त्याच काळामध्ये अपर्णा असंही पडलं. म्हणजे ब्रह्मचारी जसा संयम ठेवून प्रत्येक गोष्ट करत असतो तशी पार्वतीनं या जन्मामध्ये केली, म्हणून तिला ब्रह्मचारिणी हे नाव पडलं. आणि मग तो तपश्चर्या करत असताना कधी पाणी पिऊन राहावं लागलं, कधी फळं खाऊन राहावं लागलं, कधी पानं खाऊन राहावं लागलं. असं म्हणतात की हजारो वर्ष तिनं तपश्चर्या केली. तर तो कालखंड कसा होता की त्या कालखंडामध्ये एवढे वर्ष माणसं जगत होती असं म्हणतात, त्यामुळे असेलही कदाचित. हजारो वर्ष तपश्चर्या केली कशासाठी? निव्वळ शंकरपती मिळावे म्हणून. आणि मग हे मिळण्यापूर्वी शंकराने तिची परीक्षा पाहिली असं म्हणतात. आणि मग ते एक असं ब्राह्मणाचा वेश घेऊन आले आणि वेश घेऊन आल्यानंतर तिला पाहिल्यानंतर तिला म्हणाले की काय चालवलेस हे तू, कशासाठी तपश्चर्या करतेस, कुणासाठी तपश्चर्या करतेस? आणि तो शंकर जो स्मशानात राहतो त्याच्यासाठी तू तपश्चर्या करते, अरे त्याच्या गळ्यात नरमुंडाच्या माळा आहेत त्याच्यासाठी तू तपश्चर्या करते, ज्याचा राहण्याचा पत्ता नाहीये, कुठं राहावं काय काय खावं याचा पत्ता नाहीये, तो कैलास पर्वतावर राहतो, कधी स्मशानात राहतो, आणि असा पती तुला हवा. पार्वतीनं सांगितलं काहीही झालं तरी मला असाच पती हवा आणि तो पती हवा म्हणूनच मी तपश्चर्या केली. अरे त्याच्या जन्माचा सुद्धा पत्ता नाहीये. मग पार्वती पटकन म्हणते म्हणून तर मला तो पती हवाय, म्हणून तर मला तो पती म्हणून हवाय. आणि मग अशा वेळेला शंकर तिची परीक्षा घेतात. परीक्षेमध्ये पार्वती पास होते आणि तिला प्रसन्न होतात आणि सांगतात की ठीक आहे, तथास्तु तू म्हणशील तसं होईल. आणि मग नंतर शंकर पार्वतीचा विवाह झाला. ती ही दुसऱ्या दिवसाची कथा. दुसऱ्या दिवशीची कथा जी आहे ती ब्रह्मचारिणीची कथा, म्हणजे गेल्या जन्मातल्या कथेशी ही कथा जोडली गेलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आता महिषासुराला वध करायचंय. महिषासुराचा वध करत असताना पार्वतीच्या जन्मांची शृंखला आपल्याला पुढे आली पाहिजे. त्या पहिल्या जन्मानंतर दुसऱ्या जन्मामध्ये तिने हे केलं आणि मग याच्यामध्ये तिनं कठोर तपस्साधना करून शक्ती प्राप्त केली, संयम प्राप्त केला, कारण महिषासुराला मारायचा होता. हे सगळ्या गोष्टी तिने या दुसऱ्या याच्यामध्ये जंगलात राहिली, समस्यांचा सामना केला, कितीही मोठी संकट आली तर त्या संकटांचा सामना केला. ह्या दुसऱ्या दिवसाची कथा आपल्याला हे सांगते की कितीही कठीण प्रसंग येऊ दे, कितीही अडचणी येऊ दे, कितीही संकट येऊ दे, मला या संकटांचा सामना करायचा आहे, मला संयमानं या संकटांवर मात करायची, हीच आपल्याला या दुसऱ्या दिवसाची कथा सांगते. म्हणून दुसऱ्या दिवसाची कथा ब्रह्मचारिणी या रूपाने प्रसिद्ध असलेली दिसते.
आज आपण बघतो की त्या काळात व्यासांनी महाभारत काळात तपश्चर्या करायला सांगितली होती, रामकाळातही तपश्चर्या करायला सांगितलेल्या होत्या, इवन आज वेदांमध्ये ही शक्तीची उपासना सांगितलेली आहे. पण आजही आपण बघतो की अमेरिका, जपान, रशिया, जर्मन यासारख्या देशांनी भारतीय संस्कृतीमधील वेदांमधलं, उपनिषदांमधलं, गीतेमधली वचनं घेऊन माहिती काढून आपला देश समृद्ध केला आणि आपण मात्र काय करतोय पहा. म्हणून आज विचार करण्याची गरज आहे. आमच्याच देशातलं हे वाङ्मय त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आम्ही या वाङ्मयाचा अभ्यास करावा, शक्तीची उपासना करावी, संकटांचा सामना करून आमचाही देश प्रगल्भ बनण्याचा प्रयत्न करावा, आमची संस्कृती उच्चतम बनवण्याचा प्रयत्न करावा. आमची संस्कृती उंच आहेच आहेच, तिला उच्चतम बनवण्याचा प्रयत्न स्वामी विवेकानंदांनी केला होता, असंख्य ऋषीमुनींनी केला होता आणि यानंतर शक्तीच्या रूपामध्ये देवींनीही केलेला होता. म्हणून ही नवरात्राची शक्ती उपासना जी आहे दुसऱ्या दिवसाच्या या ब्रह्मचारिणीकडून आपल्याला एवढंच समजतं की कितीही अडचणी आली, कितीही संकटं आली तरी त्या संकटांवर मात करून, अडचणींवर मात करून शक्तीची उपासना करूया आणि या शक्तीच्या उपासनेतून मिळालेल्या शस्त्रास्त्रांच्या साह्यानं आपल्या जीवनामध्ये येणारा, आपल्या अंतरात असणारा जो महिषासूर आहे त्या महिषासुराला मारण्यासाठी सज्ज होऊया. हीच ही आपल्याला कथा सांगते. <clears throat> नमो देवे महादैवे शिवाये सततं नमः, नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता.